श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 45. निष्काम भजन क्रियांसाठी उकिरडा शयन. एका गावी कुत्र्याने उकिरड्यात उकरून कपार केली होती. थंडीचे दिवस होते. सर्वज्ञ त्या कपारीत जाऊन झोपले. पहाटेला एक बाई उकिरड्यावर शेण पूजावर आग टाकण्यासाठी आली. त्यावेळी सर्वज्ञ घोरत होते. त्या बाईने आपल्या वाड्यात येऊन सांगितले की उकिरड्याला माणूस जन्मला. लोक जेव्हा पाहायला आले तेव्हा सर्वज्ञ आपले अंग झटकून तेथून निघाले. ते पाहून लोकांना आश्चर्य झाले व म्हणू लागले, अरे, उकिरड्याने माणसाला जन्म दिला, आता गाव शांती करावी लागेल. म्हणून गावातून सर्वांकडून पीठ, तांदूळ, डाळ, तेल, तूप, गूळ, भाजी वगैरे गोळा केले. मांडव घातला. शेजारच्या गावाहून एक जोगी आणि जोगिनी या गावी येत होते. तेव्हा त्यांना सर्वज्ञ रस्त्यातच भेटले. त्यांनी सर्वज्ञांना म्हटले, महात्मे हो, चला जाऊया गावी. उकिरड्याने माणसाला जन्म दिला म्हणून गाव शांती करीत आहे. चला जाऊया, भोजन करू. मग सर्वज्ञ त्यांच्यासोबत गेले. पत्रावळीवर जेवण केले. नंतर तेथून निघाले. त्यांना निष्काम अन्नदानाचे महत्त्व पुण्य लाभले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.